आता वळूया पुढच्या बातमीकडे. अमराठी व्यावसायिकांना मराठी शिकवण्यासाठी मनसेची शाळा सुरू झालेली आहे. बिगर मराठी लोकांना मराठीचे धडे आता देण्यात येणार आहे. अमराठी व्यावसायिकांना मराठी शिकवण्यासाठी मनसेनं बोरिवली मोक्ष प्लाझा मॉलमध्ये मनसेची शाळा आता सुरू केलेली आहे. मनसेच्या मराठी शाळेमध्ये बिगर मराठी लोकांना मराठी शिकवलं जाईल आणि त्यांना मराठी पुस्तकं सुद्धा दिली जातील. मनसेच्या या मोहिमेला व्यावसायिकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांना मराठी भाषेचं महत्त्व सुद्धा आता समजलेलं आहे. मनसेचे सरचिटणीस नयन कदम यांच्या नेतृत्वाखाली मनसेची ही शाळा सुरू करण्यात आली आहे.
गुजराती आणि उत्तर भारतीय व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्यांना आम्ही एक पुस्तिका पण दिली आहे की ज्यांना शिकायचं असेल मराठी तर हे पुस्तक वाचलं की त्यांना नक्की मराठी बोलता येईल आणि त्यांनी एक चांगला प्रतिसाद दिला आहे. त्यांनी सांगितलं येणाऱ्या काळामध्ये कधीही कुठेही आमच्या कुठल्या व्यापाऱ्यांतर्फे कुठल्याही मराठी माणसाचा अपमान होणार नाही, मराठी भाषेचा अपमान होणार नाही. आम्ही या ठिकाणी व्यापार करतो, आम्हाला या महाराष्ट्राने खूप काही दिलेलं आहे, त्यामुळे मराठी भाषा, मराठी संस्कृतीचा आम्ही नक्कीच सन्मान करू.